या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा.
हा, तू टेन्शन मत ले रे, तू ले खाली.
झालं का? खरं तर उमेदवारी अर्ज दाखल करताय पक्षाकडे, आज वेगळ्या पेहरावात आलेला आहे. काय नक्की पेहराव केलाय आणि काय मागणी आहे?
गेले 10 वर्ष झाले मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक कट्टर समर्थक आहे आणि कार्यकर्ता पण आहे. जसं महानगरपालिकेचं बिगुल वाजलं त्या दिवशी माझ्या मनात आले की बाबा आपण पण राष्ट्रवादी पार्टीकडून आपण उमेदवारी अर्ज मागण्याची इच्छा करण्यासाठी आपण या साध्या पद्धतीने यात. आज नवीन ट्रेंड निघाली बाबा, कोण हेलिकॉप्टर येते, कोण मोठ्या मोठ्या भारी भारी फोर व्हीलर मध्ये येते, पण मी आपल्या साध्या शेतकरी आणि एक धनगरी लुक मध्ये याचं माझ्या एक मनात भावना आली म्हणून मी आज आलोय.
काय मागणी आहे आणि कोणत्या प्रभागातून मागणी केलेली आहे, काय पेहराव केलाय आज तुम्ही?
माझी खरं मागणी म्हणजे प्रभाग 7 हा आमच्या सोलापूर मधला एक भाग आहे चांगला, त्या भागात मी सध्या रहिवासी आहे, म्हणून मी राष्ट्रवादी अजितदादा गट आमच्या राष्ट्रवादी पार्टीकडून उमेदवारी मागण्यासाठी मी आज आलो इथं.
कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहे?
माझ्या सगळ्यात पहिला मुद्दे म्हणजे जो आज जे स्त्रीवर जे अत्याचार होतात त्या विरोधात माझी ही काठी आहे. जशी बापू भिडेकडे बंदूक होती तशी मी ही काठीचा आवाज उचललाय. आणि ही घोंगडे जी आहे, ज्या गरीब अनाथ लोकांना जर सहारा नसेल तर या घोंगड्याच्या सहारे मी आज इथं म्हणजे पक्षाला माझ्या मनात एक भावना आहे की बाबा गरिबांसाठी कोण नाही. जसे आज वयोवृद्ध असू दे, आश्रमशाळेतल्या मुला मुलींना कोण आहे, तर त्यांच्यासाठी हा मी एक सनी पैलवान म्हणून आज निवडणुकीत उभारून जर निवडून आलो तर ह्या सेवेसाठीच मी रुजू होणार आहे.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.